नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारने खूप प्रतीक्षेनंतर जाहिरात काढलेली आहे आणि ती जाहिरात जी आहे ती महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीची दोन हजार चोवीसची काढली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी ती काढलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत ते पाहणार आहोत. आपण आज जो घेतलाय तो ठाणे शहर आहे. या ठाणे शहरामध्ये किती जागा आहेत ते आपण लवकरात लवकर पाहूया. इथे बघा, एकूण जागा ठाणे शहरामध्ये किती आहेत, सहाशे सहासष्ट इतक्या जागा आहेत आणि याच्यामध्ये अनुसूचित जाती ज्या आहेत त्यासाठी चौतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी जागा नाहीत, शून्य जागा आहे. विमुक्त जमाती याच्यासाठी अ दोन जागा, त्यानंतर भटक्या जमाती ब यासाठी बारा जागा, त्यानंतर भटक्या जमाती क याच्यासाठी पंधरा जागा, भटक्या जमाती ड साठी जागा नाही शून्य, त्यानंतर विमाप्र याच्यासाठी पाच जागा, इतर मागास जे आहेत त्यासाठी एकशे दहा, त्यानंतर एस ई बी सी यासाठी सदुसष्ट जागा आणि ई डब्ल्यू एस यासाठी सुद्धा सदुसष्ट जागा आहेत. आणि अराखीव ज्या आहेत, ज्या कुठल्याही प्रवर्गामध्ये येत नाहीत, ज्याला आपण ओपन म्हणू शकतो, ओपन म्हणतो, त्यासाठी तीनशे चोपन्न इतक्या जागा आहेत. तर हे झालं ठाणे शहरासाठी. जे फॉर्म भरतायत त्यांनी पटापट फॉर्म भरा आणि लवकरात लवकर सगळी माहिती मात्र फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, कुठल्याही प्रकारची चुकी करू नका, जेणेकरून तुम्हाला कुठल्या तरी पुढे अडचणीला तोंड द्यावं लागेल. ओके, धन्यवाद.